नमस्कार, आपण पाहतात न्यूज मराठी आणि आता बातमी आहे मराठा आंदोलनासंदर्भातील. नवी मुंबईमध्ये सकल मराठा समाजाची आढावा बैठक संपन्न. ऐरोली विधानसभेतून चार तर बेलापूर विधानसभेतून तीन जण निवडणूक लढण्यासाठी इच्छुक. इच्छुक उमेदवारांमध्ये मराठा समाजासह आगरी, अल्पसंख्याक आणि दलित समाजाचे उमेदवार देखील समाविष्ट. निवडणूक लढण्यासंदर्भात मराठा समाजात दोन मतप्रवाह झाल्याचं या बैठकीमध्ये पाहायला मिळाले. लढावं की पाडावं, जो निर्णय मनोज जरांगे पाटील घेतील त्याला पाठिंबा देणार असा निर्णय मराठा आंदोलकांनी यावेळी घेतलाय. त्याचबरोबर घरोघरी पत्रक वाटून समाजाची भावना जाणून घेण्याचा निर्णय यावेळी घेण्यात आलाय. तर सव्वीस ऑगस्ट रोजी नवी मुंबई येथील अहवाल हा मनोज जरांगे पाटील यांना सुपूर्द करणार असल्याचा निर्णय मराठा समाजाच्या बैठकीत घेण्यात आलाय.
नाही, आता इच्छुकांच्या बाबतीत कसं आहे की आम्ही एक फक्त त्यांना सांगितलं की कोणाला लढवायचं आहे. तर सध्या ऐरोली विधानसभा मतदारसंघामध्ये आमच्याकडे एक चार जणांचं नाव आलेली आहेत, ज्यामध्ये बेलापूर विधानसभेमध्ये तीन जणांची नावं आलेली आहेत. आणि प्रामुख्याने याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट सांगायची अशी आहे की दोन मराठा, एक मुस्लिम आणि एक आगरी समाजाचा उमेदवार, अशा पद्धतीने म्हणजे आपण जर बघितलं तर एक एका ठिकाणी दलित समाजाचा उमेदवार देखील त्या ठिकाणी इच्छुक आहे. म्हणजे अठरा पगड जाती आणि बारा बलुतेदारांना घेऊन जाण्याची जी मनोजदादा जरांगे पाटलांची भूमिका आहे ती भूमिका खऱ्या अर्थाने या नवी मुंबईमधून पुढे येताना दिसते. आणि अनेक बांधव यासाठी या ठिकाणी या निवडणूक लढवण्यामध्ये मराठा समाजाच्या सोबत निवडणूक लढ उतरण्यामध्ये त्या ठिकाणी इच्छुक आहेत. परंतु या संदर्भातला जो काही निर्णय असेल तो मनोजदादा घेतील. आम्ही जो काही आढावा आहे हा नवी मुंबईचा आढावा आम्ही त्या ठिकाणी त्यांना देणार आहोत आणि त्या अनुषंगाने त्यांनी जी भूमिका घेतील त्या अनुषंगाने आम्ही पुन्हा एकदा नवी मुंबईमध्ये बैठक लावू आणि सगळ्यांची चर्चा करून पुढचा निर्णय जो काय असेल तो आम्ही त्या ठिकाणी जाहीर करणार आहोत.